महाराष्ट्रातले अनेक त्यांच्याबरोबर काम केलेले व्यक्तींना झालं आणि गेल्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आमचं सांत्वन करण्यासाठी भेटून गेलेले आहेत. वल्लभशेठ बेनके साहेबांची कीर्ती किती होती हे सर्वांना माहिती आहे आणि अनेक वक्त्यांनी इथं बोलून दाखवलं. ज्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आम्हाला भेटून जायचे आणि बेनके साहेबांबद्दल त्यांचे अनुभव सांगायचे, न ऐकलेले लपलेले पैलू बेनके साहेबांचे जेव्हा कानावर आले तेव्हा नेतृत्व करत असताना एखादा नेता काय काय करत असतो या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं ऐकायला मिळाल्या. ऋण निर्देश कसं करावं हा माझ्यासमोर एक प्रश्नच आहे. तुम्ही जे पूर्वीपासून जे बेनके साहेबांना आमच्या कुटुंबावर प्रेम केले ते ऋणातून किती शब्दात जरी व्यक्त केलं तरी ते मुक्त होऊ शकत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी साली वल्लभशेठ बेनके साहेबांना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने या तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर सातत्याने विजय होऊ नाही तर पराभव, साहेबांनी कायम बेनके साहेबांना आमच्या कुटुंबाला प्राधान्य देण्याचं काम केलंच आहे. आणि दोन हजार चारला जेव्हा ते निवडून आले त्यापासून अजितदादांची साथ या तालुक्याच्या विकासाला, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाला. आणि त्यानंतर मी दोन हजार चौदाला उभा राहिलो, पराभव झाला, दोन हजार एकोणीसला निवडून आलो. तेव्हा दोन्ही म्हणजे साहेबांचं पण आणि दादांचं पण हे खूप मोठा आशीर्वाद, मार्गदर्शक म्हणून कायम आपल्या सर्वांच्या पाठीमागे ते उभं राहिलेलं आहे. एवढं प्रेम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. हे प्रेम तुम्ही जेव्हा करता तेव्हा वल्लभशेठ बेनके साहेबांची जी शिकवण आहे की तालुक्यातल्या जनतेच्या प्रती आत्मसमर्पण, आपलं कर्म म्हणजे तालुक्यातल्या लोकांची, सर्वसामान्य जनतेची, सर्व जाती धर्मातल्या लोकांची सेवा करणे, सेवाच हा आपला धर्म आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे. ही शिकवण बेनके साहेबांची आम्हाला कायम राहील. मला अजूनही तो दिवस आठवतोय, एकदा लोकसभेच्या उमेदवारी म्हणून आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण म्हणून पक्षांतर्गत जेव्हा चर्चा चालायच्या तेव्हा मंगलदास बांदल एकदा बेनके साहेबांकडे आले, म्हणजे अतुलला उभा करा.
वल्लभ शेट्टी त्याला सांगितलं की माझ्या बापाने कधी मला सांगितलं नाही तू उभा राहा, मी त्याला सांगणार नाही, तर त्यांनी ठरवायचं आणि तू नको इथं येऊ आमच्या येतात, असं गमतीने बोलायचं. त्यांचा तो स्वभाव होता आणि अशीच त्यांची भाषा असायची. आणि जेव्हा मी पहिल्यांदा निवडून निवडणुकीला दोन हजार चौदाला उभा राहिलो तेव्हा साहेबांची तब्येत बरी नव्हती. साहेबांच्या बरोबरीने आणि अनेक तरुण सहकारी म्हटले की ठीक आहे, आता साहेबच उभे राहिले पाहिजे, नसून उभे राहत तर मग आता आपल्याला अतुलला उभं करण्याशिवाय गत्यंतर नाही. मला ते म्हणाले उभा तर राहतोय, निवडून येशील पडशील काय माहीत नाही, पण एकदा उतरला तर मागं फिरायचं नाही, लोकांच्यासाठी काम करत राहायचं. आणि म्हणून ती सेवा आपण हातात धरला. दोन हजार एकोणीसला आपण सर्वांनी प्रेम केलं, पण ऋण निर्देश करून या प्रेमातून उतराई आम्ही होऊ शकत नाही. आमच्या कुटुंबाने आणि आमच्या जवळचे जे सहकारी त्यांनी असं ठरवलेलं आहे की पुढच्या एक वर्षभर सर्व आपल्या तालुक्यातले ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये बेनके साहेबांनी काम केलं ते शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, वारकरी संप्रदाय असतील, आमचा आदिवासी बांधव असेल, मुस्लिम बांधव असतील, बौद्ध समाज बांधव असतील, इतर सर्व जात धर्मातले असतील, या सगळ्यांच्या प्रती कुटुंबाच्या वतीने कृतज्ञता सोहळा हे वर्षभर आयोजित करायचे आणि त्या वर्षभरामध्ये बेनके साहेबांच्या वर प्रेम जे दाखवले ते प्रेमाचं एक प्रतीक म्हणून आम्हाला काहीतरी करायचं आणि म्हणून ते आम्ही ते करतच राहणार. पुढे जा जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणे आपल्याला जे जे करता येईल ते केले गेलं पाहिजे. आम्हाला लहानपणी हॉस्टेलला टाकलं तिन्ही मुलांना, वय वर्षे चार होत. आई रडायची, सगळे कुटुंबातले म्हणायचे काय मुलं जड झाली का तिकडे हॉस्टेलला टाकलं, पण ते म्हणायचे नाही, राजकारणाचा लवलेश त्यांच्या प्रती आला नाही पाहिजे, सुशिक्षित झाले पाहिजे, सुसंस्कृत झाले पाहिजे. आणि कॉलेज जीवन संपून जेव्हा इथं आलो तेव्हा म्हणले चारित्र्य जपलं पाहिजे, तालुक्याची सेवा करायची आहे. हे आम्ही वल्लभ शेठचे वाक्य आम्ही कधी विसरणार नाही. आणि त्यांनी आम्हाला जे घडवलंय, या तालुक्याचा विकास हा होतच राहील. कुणी आमदार झालं, कुणी लोकप्रतिनिधी झालं, तो विकास करणारच आहे, पण तालुक्याची संस्कृती आणि तालुक्याची पुढची पिढी ही चांगली कशा पद्धतीने घडेल याचं भान माझ्यासह आपण सर्वजण एकत्रितपणे वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या विचाराने पुढे जाण्याची भूमिका आपण निश्चित प्रकारे ती घेऊयात. आम्ही कुटुंब या तालुक्यातल्या जनतेसाठी आम्ही काही संस्थांशी चर्चा केलेली आहे. अत्यंत अल्प दरात सर्व आरोग्यावर उपचार होईल, तर कॅथलॅबपासून सगळ्या गोष्टी, असे एक चॅरिटेबल हॉस्पिटल आम्ही उभं करण्याचा आमचा मानस आहे. पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ते उभं करून या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेची सेवा कशी करता येईल ते आम्ही करणार आहे. या तालुक्यामध्ये राजकारणातच काम केलं पाहिजे असं नाही, पण समाजकारण पहिलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आणि तालुक्याच्या हितासाठी जे जे करता येईल त्या दृष्टीने पुढे जाण्याचं काम मी आणि आमचे सर्व सहकारी भविष्याच्या कालावधीमध्ये आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभ शेठसाठी हे आम्ही कायम करत राहणार आहे, एवढा हा माझा मानस आहे. एकच गोष्ट सांगतो, एम आय टी कॉलेज आहे डॉक्टर साहेब, एम आय टी कॉलेजमध्ये पॉलिटिकल गव्हर्नन्सचा एक कोर्स आहे. त्या पॉलिटिकल गव्हर्नन्सच्या कोर्समध्ये राजकारणामध्ये ज्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे अशांचं मार्गदर्शनाचं लेक्चर सुद्धा आयोजित केले जायचे. आणि मग देशाचे अनेक मंत्री, राज्यामध्ये अनेक प्रदीर्घ काळ ज्यांनी नेतृत्व केले त्यांचं, प्रशासनातले अधिकारी जे असेल त्यांचं, पण वल्लभशेठ बेनके साहेबांची त्यांनी निवड केली. त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही का निवड केली त्यांची? असे अनेक आमदार आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त टर्मचे आमदार आहेत. पण त्या एम आय टी कॉलेजने असं सांगितलं की हा जो नेता आहे याच्याकडे कुठली मोठी संस्था नाही, सहकार क्षेत्राचं स्वतःच्या केंद्रित असणारं कुठलं जाळं नाही, फक्त संघटनाच्या जीवावर सातत्याने निवडणुकीला सामोरे जाणं आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त करणं, ही संघटना या माणसाने कशी जवळ ठेवलेली आहे याचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांना इथं बोलवलेलं आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांची जी ताकद होती माणसं जोडायची आणि माणसं कशा पद्धतीने जोडायची आणि त्यांच्या मागं कशी ताकद लावायची, ही त्यांच्या आयुष्यामधली ही खूप मोठी शिदोरी आम्हाला पेलवल का नाही माहीत नाही, पण ते पुढे नेण्याची निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण काम करू. अनेक मान्यवर इथं आहेत, डॉक्टर किरण लामटे इथं आहेत, प्रतिदादा कंद आहेत, अनेक आहेत, दादा पाटील खराडे आहेत, देवेंद्र शेठ शाह होते, असे अनेक आजी माजी आमदार इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. बाळासाहेब दांगटे, सतीश दादा मगाशी येऊन गेले, देवराम शेठ कांडे आहेत, अलकत आहेत, उज्ज्वलता आहेत, असे सर्व महिलांमध्ये आमचे राजेश साहेब बोरकर आहेत, बेनके साहेबांच्या बरोबर काम केलं, आमचे फिरोजभाई पठाण आहेत. पण वेळेअभावी जरी त्यांना संधी नसली तरी मिळालेली नसली तरी तुम्ही इथं आलात हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी इथं उपस्थित प्रत्येकाला विनंती करतो की आपण सर्वांनी अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. अन्नप्रसाद घेतल्या म्हणजेच वल्लभशेठ बेनके साहेबांच्या प्रती आपण आदरांजली अर्पण केलं असं होईल. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुका आमचा बेनके परिवार यांच्या वतीने आपलं सर्वांचंच ऋण निर्देश करतो. आणि त्याचबरोबर हे जे दोन व्यक्ती आहेत, अनिल पाटील आणि अविनाश इंगवले, यांनी गेले दहा वर्ष साहेब आजारी असताना त्यांचं केअरटेकर म्हणून खूप सेवा केली. आणि साहेब गेल्यानंतर आम्हाला आता इथंच राहायचंय, इतके ढाय मोकून रडले, भावासारखे आमच्यावरती राहिले, त्यांचा नामोल्लेख मला इथं करावासा वाटला. आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत, मी नंतर त्याच्याबद्दल उहापोह करेलच, पण आपण सर्वजण आलो इथं, मी आपल्या सर्वांचा ऋण व्यक्त करतो. आणि आमचे ग्रामस्थ हिवरे बुद्रुक, बोरवाडी, कैलासनगर, सहकारनगर, तेजेवाडी, हिवरे खुर्द, ठिकेकरवाडी यांनी या सर्व कार्यक्रमाचे नियोजन केलं, त्यांचेही मनपूर्वक आभार, धन्यवाद. ओम शांती.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.